बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातले शिरापूर इथले युवा शेतकरी सावनकुमार तागड यांनी आधुनिक शेतीची कास धरत सेंद्रिय केशर आंब्याची बाग फुलवली आहे. अल्प पाण्यावर केलेला हा प्रयोग त्यानं कष्टानं यशस्वी करून दाखवला आहे. त्याच्या मेहनतीला फळ मिळून आता वर्षाला 7 ते 8 लाख रुपयांचं उत्पन्न मिळत आहे.
बीड जिल्ह्यातला दुष्काळी तालुका म्हणून ओळख असलेला हा आष्टी तालुका. तिथले शिरापूरमधले युवा शेतकरी सावनकुमार तागड यांनी आधुनिक शेतीची कास धरत सेंद्रिय केशर आंब्याची बाग फुलवली. अल्प पाण्यावर सुद्धा त्यांनी हा प्रयोग सफल करून दाखवला आहे. त्यांच्या मेहनतीचा परिणाम म्हणून आता वर्षाला 7 ते 8 लाखाचं उत्पन्न त्यांना मिळत आहे.
मी आंबाबाग पाहण्यासाठी श्रीगोंदा तालुक्यातील एका छोट्याशा खेड्यामध्ये गेलो होतो. तिथे मला 100 झाडं पाहिली आणि त्यातून त्या झाडाला लागलेले फळ पाहून माझं मन मोहरून गेलं आणि निश्चित आपण देखील असाच काहीसा प्रयोग आपल्या शेतामध्ये करावा ही मनात कल्पना आली आणि त्या माध्यमातून मी एक वर्षभर झाडांची कुठे नर्सरी छान आहे याची चौकशी करून मी एक वर्षाच्या आतच लगेच बाग लावला. तर माझा गेल्या वर्षी जो 4 लाख रुपये उत्पन्न झालं, यातच माझा पूर्ण हा खर्च निघलेला आहे. ह्यावेळेस फक्त 1 लाख रुपये खर्चामध्ये मला जवळपास 7 ते 8 लाख रुपये खर्च उत्पन्न होणं हे अपेक्षित आहे आणि निश्चितच त्यापेक्षा जास्त उत्पन्न मला यावर्षी मिळणार आहे. तर जर आपण मुठभर पेरलं तर निश्चित ते पोतभर तयार होण्याची क्षमता ही काळी आईत असते. आपण जर मुठभर पेरलं तर निश्चित पोत्याने उत्पन्न हे आपल्याला मिळत असतं.
आधुनिक पद्धतीचा अवलंब करत त्यांनी केशर आंब्याची बाग फुलवली. पाणी बचतीसाठी ठिबक सिंचनाचा वापर केला. त्यांच्या शेतातून थेट ग्राहक आंबे घेऊन जात असल्यानं त्यांना तसंच ग्राहकांना देखील मोठा फायदा होत आहे. तागड यांचा सेंद्रिय शेतीचा प्रयोग इतर युवा शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी मनोज सातपुते, बीड.